शिव अनादी शिव अनंत शिवमहिमेने प्रकाशला आसमंत.
होय मित्रांनो, चारी बाजूला पाणी असलेलं कोकणातील मंदिर, मंदिरातील शिवलिंग 24 तास पाण्याखाली असं एक मंदिर. या मंदिरासंबंधी अनेक गोष्टी आहेत. कार्तिकेयचा राग अनावर झाल्यावरती शिवशंभूंना जो अवतार घ्यावा लागला त्या अवताराशी संबंधित बऱ्याच वैशिष्ट्यांपैकी असलेलं कोकणातील मंदिर बघायला आज आपण आलो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल, त्यासाठी हा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून कोकणातील अशा अपरिचित गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत होईल. चला तर मग जास्त वेळ न दौडता सुरू करूया आजची ही आपली kokan safari. हा तुम्ही गेट बघू शकता आणि या गेटच्या आतमध्येच ते अद्भुत असं मंदिर आहे.
आले देवाजीच्या मना, तिथे कोणाचेही चालेना. हो, देवाच्या मर्जीशिवाय काहीच शक्य नाही. ह्या मंदिराबद्दल खूप ऐकलं होतं, वाचलं होतं, त्यामुळे इथे येण्याची इच्छा तीव्र होती, पण ईश्वर संकेत काही मिळत नव्हता. मात्र आज तो योग आला. या भव्य दिव्य अशा कमानरूपी गेटमधून आत प्रवेश केल्यावर आपण मंदिर परिसरात पोहोचतो. परिसरात पोहोचता क्षणी तिथल्या निरामय शांततेचा सूर आणि पक्ष्यांच्या मंजूळ गाण्याचा स्वर आपल्या मनाचा ताबा घेतं. मग दृष्टिक्षेपास पडतं ते निसर्गाच्या चित्रकाराने खरंखुरं काढलेलं, डोळ्यांचं पारणं फेडणारं, मन स्तिमित करून सोडणारं पाण्यात उभं असलेलं मंदिर. मंदिरासमोरील आखीव आणि रेखीव तुळशी वृंदावन, गगनाचा वेध घेणाऱ्या दीपमाळा आपलं लक्ष वेधून घेतात. चारी बाजूला पाणी असलेलं शिवलिंग 24 तास पाण्यात असलेलं हे आहे mallikajun mandir. हे ratnagiri जिल्ह्यातील sangmeshswar तालुक्यातील निसर्गरम्य अशा शिरंबे गावात आहे. शिरंबे गाव सह्याद्रीच्या कड्याकपारीपासून किंचित बाजूला असलेल्या आणि अरबी समुद्राच्या अगदी कवेतही नाही असं मधल्या पट्ट्यातील सुंदर गाव. चहूबाजूनी पाण्यानं वेढलेलं सुमारे 3 शतकं जुनं असलेलं कोकणातील हे मंदिर आहे. मल्लिकार्जुन हे शिवाचं मूळ रूप आंध्र प्रदेशातील श्री शैलेश्वर पर्वतावरती आहे. असं मानलं जातं की तिथे महादेवाची पूजा करणाऱ्याला अश्वमेध यज्ञाचं पुण्य लाभतं.
श्री गणेशाने युक्तीने जिंकलेल्या पृथ्वी प्रदक्षिणेच्या स्पर्धेनंतर कार्तिक स्वामी खूप क्रोधित झाले. क्रोधित झालेल्या कार्तिकेला समजावण्यासाठी तसेच पार्वती देवीची ममता पाहून महादेव ज्योतिर्लिंग स्वरूपात प्रगटले. म्हणूनच मल्लिका हे पार्वतीचं नाव आणि अर्जुन हा शिवसंकेत, ह्या दोन्ही शक्तीचं रूप म्हणजे मल्लिकार्जुन. मंदिरावर बांधलेल्या साकवरूपी पुलाने मंदिरात प्रवेश केल्यावर आपण मंदिराच्या गर्भगृहात पोहोचतो. गर्भगृहात प्रवेश केल्यावर लक्ष वेधून घेते ते नक्षीदार लाकडी कलाकुसरीने मढवलेलं लाकडी बांधकाम केलेलं कौलारू मंदिर. मंदिराच्या लाकडी खांबावर केलेली कलाकुसरी पाहतच राहावी अशी. मंदिराच्या गाभाऱ्याच्या दिशेने चालू लागल्यावर देवासमोर तोंड करून उभं राहिल्यावर आपल्या डाव्या बाजूला असलेल्या काळ्या पाषाणातील आपल्या आराध्य देवतेचं म्हणजेच गणपती बाप्पांचं दर्शन होतं आणि डाव्या बाजूला श्री दत्तगुरूंचं आणि बजरंगबलीचं दर्शन होतं. मग गाभाऱ्याकडे मन आणि शरीरही धावत जाते आणि ज्या उत्कंठेने आणि पराकाष्ठेने ज्याच्यासाठी आपण इथे इथपर्यंत धावत आलो आहोत त्या महादेवाच्या अहोरात्र पाण्यात असलेल्या शिवलिंगाच्या दर्शनाने मन तृप्त तृप्त होऊन जातं. तल्लीन होऊन आपण भक्तिरसात न्हावून जातो. देवभेटीच्या आनंदाने मन ओतप्रोत भरून जातं. महादेवाचं आगळं वेगळं रूप आणि सात्विक समाधान घेऊन आपण गाभाऱ्यातून बाहेर पडल्यावर महादेवाचं वाहन असलेल्या नंदीचं दर्शन आपल्याला होतं. चहूबाजूने पाणी असल्यामुळे मंदिरात पसरलेला थंडगार हवेचा तुषार, नीरव शांतता, आध्यात्मिक ऊर्जा यांनी आपलं मन प्रसन्न करून टाकते. मल्लिकार्जुन मंदिराच्या चहूबाजूला असलेलं पाणी बारमाही असतं, ते कधीही आटत नाही. संपूर्ण तिन्ही ऋतूतही एका विशिष्ट पातळीच्या खाली हे पाणी जात नाही. इथल्या स्थानिक गावकऱ्यांकडून असंच कळतं की इतिहासातल्या अतिशय कडक दुष्काळातही जेव्हा गावातल्या विहिरी आटून गेल्या तेव्हाही हे पाणी अगदी आपली पातळी टिकून तसंच्या तसं होतं. sangmeshswar तालुक्यातील शिरंबे परिसर हे शेवटचं टोक. इथून पुढे सुरू होतो chiplun तालुका. इथे येण्यासाठी तुम्हाला वहाळ फाट्यावरती यावं लागतं. तिथून दुचाकी किंवा चारचाकी वाहनाने किंवा प्रायव्हेट रिक्षाने तुम्हाला मंदिरापर्यंत पोहोचता येतं.
तर मित्रांनो, या मल्लिकार्जुन मंदिरामध्ये काही भाविक आलेले आहेत, फार दूरवरून आले आहेत या मंदिराची कीर्ती आणि या मंदिराचं वैशिष्ट्य बघून. तर आपण त्यांनाच विचारूया ते कुठून आले आहेत आणि इथे येण्याचा त्यांचा उद्देश काय आहे. तर नमस्कार, आपलं दोघांचंही स्वागत kokanchi safari या यूट्यूब चॅनलवरती. तर आम्हाला तुमचं पहिलं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलात ते सांगा.
नमस्कार सर, मी स्वप्नील नार्वेकर, मी guhagarवरून आलोय. तालुका guhagar आहे आमचा, जिल्हा ratnagiri. ओके, या मंदिराबद्दल मला एक 10 वर्षापूर्वी माहिती पडलं होतं की एक जागृत देवस्थान आहे. तर मी फक्त हा मंदिर या अगोदर फोटोमध्येच पाहिला होता, पण आज मी ते प्रत्यक्षात येऊन पाहतोय.
बरोबर.
तर या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे, जिथे तुम्ही इथे येऊन तुमची जी मनोकामना असेल ती तुम्ही म्हणाल ते तुमचं पूर्ण होतंय. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हा मंदिर हे शिवलिंग हे 12 महिने म्हणजे वर्षाच्या 12 महिने हे पाण्याखाली असतं.
बरोबर.
एकही म्हणजे असा महिना नाही की इथे पाणी तुम्हाला दिसणार नाही असं.
बरोबर.
अजून बोलायला गेलात तर हा मंदिर खूप असं जागृत देवस्थान म्हणून एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर असे sangmeshswar तालुक्यातलं हे मंदिर आहे. ओके.
अच्छा, धन्यवाद.
mallikarjun मंदिराच्या मागच्या बाजूस वरदान देवी आणि चंडिका देवीचं मंदिर आहे. ह्या दोन्ही मंदिराचं नूतन पद्धतीने जीर्णोद्धार करण्यात आला असला तरी मल्लिकार्जुन मंदिराचं स्वरूप रूप मात्र पूर्वीच्याच कोकणी पद्धतीचं, साधेपणाचं आणि आध्यात्मिक ऊर्जा देणारं आजही आहे. त्याबद्दल गावकऱ्यांचं विशेष कौतुक. तुम्ही sangmeshswarला कधी आलात तर वेळ काढून ह्या मंदिरात एकदा नक्की भेट द्या. आमचे हे अपरिचित kokan दाखवण्याचे प्रयत्न तुम्हाला आवडत असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये किंवा स्क्रीनवरती येणाऱ्या ईमेल IDवरती नक्की सांगा. आपल्या सगळ्या सोयऱ्यापर्यंत, मित्रपरिवारापर्यंत हे अपरिचित kokan नक्की पाठवा, जेणेकरून आम्हाला अधिक ऊर्जा मिळेल आणि हे अपरिचित kokan जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया.
असंच अपरिचित kokan बघण्यासाठी kokanchi safari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसंच स्क्रीनवरती येणाऱ्या ईमेलवरती तुमच्या गावात अशा काही गोष्टी असतील तर त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला या ईमेलवरती नक्की संपर्क करा.
नवीन कोकणच्या सफारीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय kokan, जय शंभो.